आज या ठिकाणी आळंदीमध्ये माऊलींनंतर ज्या गोष्टीला पवित्र मानलं जातं किंवा माऊलींसारखंच पवित्र मानलं जातं ती आपली सर्वांची इंद्रायणी माता. ती गेले अनेक वर्ष प्रदूषणाच्या विळख्यात सापडलेली होती आणि तिची वस्तुस्थिती पाहता गेले 10-15 दिवसापूर्वी आळंदी नगरपालिकेच्या माध्यमातून आळंदी ग्रामस्थ, देवस्थान कमिटी व आळंदीतील सर्व वारकरी संप्रदाय, भाविक व सर्व गणेश मंडळे यांच्या माध्यमातून इंद्रायणी स्वच्छतेची मोहीम आज या ठिकाणी आम्ही हातात घेतलेली आहे. आणि त्या ठिकाणी ज्या ज्या संघटनेंना असेल, संस्थेंना असेल, आम्ही आवाहन केलं होतं की इंद्रायणीच्या स्वच्छतेचं पाऊल आपण आज एकादशीच्या निमित्ताने टाकतोय, तर त्या ठिकाणी आम्हाला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. विशेष करून ज्यावेळेस एखाद्या गावचा गावगाडा हाकायचा असतो तर त्या ठिकाणी शासन आणि प्रशासन हे दोन्ही एकत्र लागतात. तर आमच्या नगरपालिकेमध्ये सर्व सन्माननीय अधिकारी असतील आणि सर्व आमचे पदाधिकारी असतील, हे एक विचाराने काम करतात आणि आम्हाला सर्व ग्रामस्थांचा आणि त्या ठिकाणी सर्व संस्थेचा देखील चांगला पाठिंबा आहे. त्याच माध्यमातून आजचा जो आम्ही उपक्रम राबवला होता त्याला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आणि निश्चितच ह्याच ठिकाणी इंद्रायणी साफ करून उपयोग होणार नाही याची आम्हाला परिपूर्णतेने जाणीव आहे, परंतु कुणीतरी साफसफाईचा पहिलं पाऊल टाकलं पाहिजे. त्या अनुषंगाने आज आम्ही हे स्वच्छतेचं पाऊल टाकलेलं आहे. आगामी काळामध्ये इंद्रायणीच्या प्रदूषणामध्ये ज्या ज्या ठिकाणी MIDCच्या माध्यमातून असेल किंवा PCMCच्या किंवा इतर अन्य काही गावांच्या माध्यमातून जे मैला मिश्रित पाणी, केमिकलयुक्त पाणी डायरेक्ट नदीपात्रात सोडलं जातं, ते थांबवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आणि आळंदीचा पण त्या ठिकाणी STPचा प्लॅन जून महिन्यापर्यंत पूर्ण होईल, त्यामुळे आळंदीचं पण कोणत्याही प्रकारचं पाणी या इंद्रायणीच्या मातेच्या याच्यात जाणार नाही. आणि आज आनंदाची गोष्ट म्हणजे वारकरी संप्रदाय असेल, तृतीयपंथी लोक असतील, सर्व गणेश मंडळं असतील, सर्व शालेय संस्था असतील, मग त्यामध्ये काही मेडिकल असोसिएशन, डॉक्टर असोसिएशन आणि आनंदाची बाब म्हणजे ओडिशावरती पण आज या ठिकाणी लोक आली होती साफसफाई करण्यासाठी. म्हणजे एवढं आपलं महत्त्व आहे. आणि मी या माध्यमातून ज्यांना खरं आवाहन करायचे ते म्हणजे आपण सर्व नागरिक, नागरिकांनी पहिला स्वच्छतेचं पाऊल उचललं पाहिजे, कारण की नदीमध्ये पात्रामध्ये तुम्ही आम्हीच नाही तर सर्व आपण कारणीभूत आहोत. तर आपण स्वतः जनजागृती करून आपण स्वतःला स्वयंसिद्ध शिस्त लावली पाहिजे असं मी या ठिकाणी सांगेन.
प्रशासन या ठिकाणी जागं झालंय असं मला सांगायला आनंद आहे. प्रत्यक्ष या ठिकाणी नदीमध्ये उतरून त्याची आम्ही सुरुवात केलेली आहे. अगदी उगमापासूनचा विचार केला, PMRDच्या मार्फत साधारणतः 550 कोटीची निविदा या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अगदी उगमापासून ते तुळापर्यंत जेवढे काही गाव आहेत त्या ठिकाणचं सर्व STPचं बांधकाम त्याच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तसंच PCMCच्या मार्फत 550 कोटीची निविदा प्रसिद्ध झाले, त्यांचे त्याच्यामध्ये 2 STP आहेत आणि नदी किनाऱ्यावरचं सुशोभीकरण या ठिकाणी समाविष्ट आहे. त्यासोबत आज महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ या ठिकाणी समाविष्ट होतं. त्यांनी संबंधित इंडस्ट्रीज तसेच जे काही कारखाने आहेत त्यांनाही त्या ठिकाणी नोटिसा बजावलेल्या आहेत. आजपासून खरं तर हे एक एकादशीच्या निमित्तानं आम्ही टाकलेलं पाऊल आहे. पाऊल म्हणण्यापेक्षा आम्ही याच ठिकाणी एकत्र झाल्यावर पहिल्यांदा शपथ घेतली की पूर्णपणे इंद्रायणी मातेची स्वच्छता करायची. जोपर्यंत पूर्णपणे पाणी हे स्वच्छ होणार नाही तोपर्यंत ही मोहीम सातत्यानं चालू राहील असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
जे इंद्रायणी नदीमध्ये जर सांडपाणी सोडलं तर त्यांच्यावरती काय गुन्हे दाखल करणार आहात का?
हो, इंद्रायणी नदीमध्ये सांडपाणी सोडल्यानंतर 100% नगरपालिकेमार्फत, शासनामार्फत, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळामार्फत कारवाई या ठिकाणी करण्यात येणार आहे.
आतापर्यंत किती कंपन्यांवरती किंवा किती लोकांवरती आपण गुन्हे दाखल केले किंवा त्यांच्यावर कारवाई?
सदर कंपन्या किंवा हे नगरपालिका हद्दीत नाही, तो महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा भाग आहे, त्यांनी त्याच्यामध्ये कारवाई केलेली आहे.